नाही जीवन नाही. सदमार्गाची वाट मज दावी, सदमार्गाची वाट मज दावी. हो गुरु विना जीवे नाही जीवन नाही. हो गुरु विना जीवे नाही जीवन नाही. सदमार्गाची वाट मज दावी, सदमार्गाची वाट मज दावी. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. सदमार्गाची वाट मज दावी, सदमार्गाची वाट मज दावी. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. सदमार्गाची वाट मज दावी, सदमार्गाची वाट मज दावी. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. आभाळापरी मजला उमगून घेई, सागरापरी मजला उमगून घेई. आभाळापरी मजला उमगून घेई, सागरापरी मजला विलगून घेई. आभाळापरी मजला उमगून घेई, सागरापरी मजला विलगून घेई. आभाळापरी मजला उमगून घेई, सागरापरी मजला विलगून घेई. ओ गुरु विना जीवे नाही नाही. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. सदमार्गाची वाट मज दावी, सदमार्गाची वाट मज दावी. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही. ओ गुरु विना जीवे नाही जीवन नाही.
सन्मार्गाची वाट मज नाही, सन्मार्गाची वाट मज नाही. ओ गुरु विना जीवन नाही, जीवन नाही. ओ गुरु विना जीवन नाही, जीवन नाही.
नारायण नारायण नारायण.
या मुनिवरे या. आज या गरीबाच्या झोपडीत कशी काय स्वारी केली?
नारायण नारायण. ऋषी हो, मी या ठिकाणी मुद्दामच आलो आहे, परंतु आपण दोघे एवढे चिंताग्रस्त का बरं दिसत आहात?
नारद मुनी, काय सांगणार, आमच्या विवाहाला 12 वर्ष पूर्ण झाली, परंतु अजून संतान नाही. म्हणूनच त्याच विचारात आम्ही आहोत.
नारायण नारायण. एवढेच ना, यावर एकच मार्ग आहे.
सांगा, असा कोणता मार्ग आहे तो सांगा.
त्या विघ्नाच्या गणाची आपण दोघे आराधना करा, तोच तुम्हाला यावर योग्य तो मार्ग दाखवेल.
ठीक आहे मुनिवर्य.
ठीक आहे, येतोच
या तुम्ही.
बैसुनी यावे तुम्ही उंदरावरी, बैसुनी यावे तुम्ही उंदरावरी, भगवंत तुम्ही आय भूमीवरी, भगवंत तुम्ही आय भूमीवरी, भगवंत तुम्ही आय भूमीवरी.
यावे तुम्ही उंदरावरी, यावे तुम्ही उंदरावरी, भगवंत तुम्ही या भूमीवरी, भगवंत तुम्ही या भूमीवरी, भगवंत तुम्ही या भूमीवरी.
वाट पाहतो तुला भेटण्याची, आतुर लागे ओढ मनाची,
आतुर लागे ओढ मनाची, आतुर लागे ओढ मनावरी.
आळवीतो मी तुझला सदा अंतरी, आळवीतो मी तुझला सदा अंतरी. भगवंत तुम्ही या भूमीवरी, भगवंत तुम्ही या भूमीवरी, भगवंत तुम्ही या भूमीवरी.
यावे तुम्ही उंदरावरी, यावे तुम्ही उंदरावरी. भगवंत तुम्ही या भूमीवरी, भगवंत तुम्ही या भूमीवरी, भगवंत तुम्ही या भूमीवरी.
नारायण नारायण.
अगं भार्या, नारद मुनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या गणेशाची आराधना करूया. गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.
भक्त हो, मी तुमच्या आराधनाने आपल्यावरती प्रसन्न झालो आहे. आपली कोणती इच्छा आहे ती माझ्यासमोर प्रगट करावी.
हे देवाधिदेव गणेशा, आमच्या पोटी संतान नाही, म्हणूनच आम्ही तुमची आराधना करत आहोत.
भक्त हो, चिंता करण्याचं काहीच कारण नाही. माझे पितामह भगवान महादेव, माझे पितामह भगवान महादेव यांची तुम्ही आराधना करा, नक्कीच यावर काहीतरी मार्ग काढतील.
ठीक आहे. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
वृद्धालक, बोला, तुमच्या भक्तीने मी प्रसन्न झालोय. आपले काय मागणे आहे?
हे देवादिदेव महादेवा, आमच्या विवाहाला 12 वर्ष पूर्ण झाली, परंतु अजून संतान नाही, म्हणूनच आम्ही तुमची आराधना करत आहोत.
वृद्धालक, आपणास पुत्र आपत्या लाभ होईल, परंतु तो पुत्र सद्गुणी पुत्र पाहिजे की दुर्गुणी पुत्र पाहिजे?
महादेवा, जर आम्हाला पुत्ररत्नाचा लाभ होणारच असेल तर तो सद्गुणी असावा.
वृद्धालक, आपणास सद्गुणी पुत्र आपत्या लाभ होईल, परंतु त्या बाळाचा जन्मकाळ फक्त 5 वर्षाचा राहील.
अगं भार्या, अगं अगं त्याची चिंता तू करू नकोस.
हताश होऊ नका वृद्धालक, आपणास दीर्घगुणी पुत्र आपत्या लाभ पाहिजे असल्यास तो पुत्र दीर्घायुष्य लाभेल.
महादेवा, तुम्ही आम्हाला खूपच चिंतित टाकला आहात, परंतु आमच्या पोटी पुत्र रत्नाचा प्राप्त लाभ असेल तर तो सद्गुणी असावा. त्याचा जन्मकाळ फक्त आणि फक्त 5 वर्ष असला तरी चालेल.
तथास्तु.
अशा तऱ्हेने भगवान महादेवाच्या कृपा आशीर्वादाने वृद्धालक ऋषी व भार्या यांना पुत्ररत्नाचा लाभ होतो. यांना पुत्ररत्नाचा लाभ होतो. त्या बाळाचं नाव मार्कंडे असं ठेवण्यात येतं. त्या बाळाचं नाव मार्कंडे असं ठेवण्यात येतं. हा बाळ हळूहळू मोठा होतो व तो 5 वर्षाचा होतो. तो बाळ 5 वर्षाचा होतो आणि या 5 वर्षानंतरची ही पुढील कथा, या 5 वर्षानंतरची ही पुढील कथा.
नाथ, आज आपल्या बाळाला 5 वर्ष पूर्ण होऊन आज त्याचा मृत्यू आहे.
अगं भार्या, अगं अगं त्याची चिंता तू करू नकोस. अगं ज्या परमेश्वराने त्याला जन्म दिला आहे तेच तेच त्याचे रक्षण करतील. त्याची चिंता तू करू नकोस.
आई, अगं आई, मी खेळायला जाऊ का ग?
नाही बाळा, तू आज तरी कुठे जायचं नाही.
अरे बाळ, अरे ऐक त्या आईचं.
तुला सांगा मला खेळायला जायचंय.
अरे असा हट्ट धरू नकोस बाळ.
आज आज तरी तू कुठे जायचं?
अरे ऐक बाळ, ऐक.
आई,
अरे ऐक त्या आईचं.
नाही बाळा.
अरे असा हट्ट धरू नकोस.
सांगा ना, मला खेळायला जायचंय.
नाही बाळ.
नाही बाळा.
जातो ना
ही माझ्या बाळा,
मला जाऊ दे ना खेळायला.
तू जाऊ नको खेळा, ये माझ्या बाळा, तू जाऊ नको खेळा. काय माझा झाला गुन्हा, शोधू कुठे मी रे आदर तुझला, शोधू कुठे मी रे आदर तुझला, परतून ये माझ्या बाळा, हो ये माझ्या बाळा, जाऊ नको खेळा, ये माझ्या बाळा, जाऊ नको खेळा, काय माझा झाला गुन्हा, शोधू कुठे मी आदर तुझला, शोधू कुठे मी आदर तुझला, परतून ये माझ्या बाळा, हो ये माझ्या बाळा, जाऊ नको खेळा, ये माझ्या बाळा, जाऊ नको खेळा, काय माझा झाला गुन्हा, शोधू कुठे मी आदर तुझला, शोधू कुठे मी आदर तुझला, परतून ये माझ्या बाळा, हो.
भार्या, चला.
माझं बाळ कुठे आहे?
आहात की या यमाच्या तोंड कोणत्याच कर्माला साक्षात या यमाला खाली हाताला बांधावं लागतं की काय?
नारायण नारायण.
तो हा आवाज त्या कर्णाव्या नारदाचा नक्कीच काहीतरी गोड बातमी घेऊन येत असेल. पण काय लक्षात ठेवा, जर ह्या नारदाने आपणास आनंदाची बातमी नाही सांगितली तर ह्या नारदास ह्या यमदरबारातून परत पाठवायचा नाही.
जीवा शिवाचे जडले नाते, जीवा शिवाचे जडले नाते, सफल झाले का, सफल झाले का, पाहिला कण कण वाचिरा, पाहिला कण कण वाचिरा, पाहिला कण कण वाचिरा.
पाहिला कण कण वासिरा. जीवाचे जडले नाते, जीवाचे जडले नाते, सफल झाले का, सफल झाले का, पाहिला कण कण वासिरा, पाहिला कण कण वासिरा, पाहिला कण कण वासिरा.
शिवाचे जडले नाते, शिवा शिवाचे जडले नाते, सफल झाले का, सफल झाले का, पाहिला कण कण वासिरा, पाहिला कण कण वासिरा, पाहिला कण कण वासिरा.
नारायण नारायण नारायण.
या नारायणा, आता कोणती बातमी घेऊन आला या बाबाची?
नारायण नारायण. अरे यमराजा, तो असा शांत का बसलेला? आज त्या वृद्धाला दुसरा मुलगा मार्कंडे, त्याचा मृत्यू आहे. जा त्याचा जा प्राण घेऊन ये.
नारदा, वृद्धाला याचा मुलगा मार्कंडे.
हा यमराजा, वृद्धाला दुसरा मुलगा मार्कंडे, त्याचा आज मृत्यू आहे. जा त्याचा प्राण घेऊन ये.
मार्कंडे आणि त्याचा मृत्यू काय तुझा मार्कंडे पण नारदा, तुझ्या सांगत आहे ते सत्य आहे ना?
अगदी सत्य आहे.
मग क्षणातही विलंब न लावता आत्ताच्या आता जातो आणि त्या मार्कंड्याचा प्राण घेऊन येतो.
ठीक आहे, येतोच मी.
या पण.
हॅलो, कुठं आहे?
अंती जाशील कलस प्राण्या,
पाठी कशाला येऊ होता?
हे माझे माझे म्हणून
हा.
अंती एकलाच प्राण्या, हे माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अंती एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, अंती एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
भक्ती कुणाची, शक्ती कुणाची, अंत कुणाचे कुणी जाणिले.
अंत कुणाचे कुणी जाणले, अंत कुणाचे कुणी जाणले.
भक्ती कुणाची, शक्ती कुणाची, अंत कुणाचे कुणी जाणिले.
अंत कुणाचे कुणी जाणले, अंत कुणाचे कुणी जाणले.
मेल्या मागे रडतील सारे, तुटतील धागे दोरे. मेल्या मागे रडतील सारे, तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नारायण, नारायण.
धूर्त हो! मार्कंडे! मग वेळ कशाला लावताय? जा, आत्ताच्या आत्ता जा आणि त्या मार्कंड्याचा प्राण घेऊन ये.
हॅलो, हॅलो, हे पहा रसिक हो, खरोखरच कला बघून बघून एक कला संच निर्माण.
केला. नमन कला, या नमन कलेची एवढी आवड आहे की ही नमन कला बघून बघून पूर्ण कला संच तयार केला आणि त्या कला संचाचे सुद्धा दिग्दर्शक झाले. असे आमचे सहकारी मित्र सागरदादा शिंदे या हाडाच्या कलाकाराला आमच्याकडून मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे तितकंच तितकंच या नमन कलेवर प्रेम करणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती सलोनीताई सागर शिंदे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे रुक्मिणी.